आहे गरुड, त्याला सांगितलं की या तुझा वध कर. मग गरुड आणि गजासुरामध्ये या भूमीवरती युद्ध झालं आणि गरुडाने त्याला शिरच्छेद केलं, त्याला मारलं आणि जे शिरच्छेद केलं तर जे धड होतं त्या ठिकाणी या तीर्थामध्ये येऊन पडलं आणि त्याच्यामध्ये राहील आणि गरुडासोबत तो पण इथे पूजनीय राहील. त्या ठिकाणी करवटेश्वर महादेवचं लिंग स्थापन झालं. नंतर सांगितलं की जसं महाशिवरात्री येते त्याचप्रमाणे दर महिन्याला शिवरात्री येते, त्या दिवशी कोणी माझ्या दोन्ही या लिंगावरती पूजाभिषेक करेल त्यांना पितृंना मी सद्गती देईल. जे कोणी इथे एक ब्राह्मण जेवू घालेल त्याला 1 कोटी ब्राह्मण जेवू घालायचे पुण्य देईल, असं महादेवानी त्या गजासुराला या तीर्थासाठी वरदान दिले. आणि नंतर काही काळानंतर परमपूज्य वासुदेवानंद टेंबेस्वामी महाराज, महाराष्ट्र हा माझे त्यांचं जन्मस्थान आहे माणगाव, त्या ठिकाणी महाराजांचं टेंबेस्वामीसोबत दत्त महाराजसोबत राहायचे काय मूर्ती स्वरूपाने. जसं दत्तमूर्ती सांगेल त्याप्रमाणे महाराजांची दिनचर्या असायची. त्याचप्रमाणे महाराज माणगावून निघाले आणि पूर्ण भारत भ्रमण केलं. करता करता ज्या क्षणी जेव्हा गरुडेश्वरी आले तेव्हा दत्त महाराजांनी स्वामींना सांगितलं की स्वामी तुम्हाला इथेच राहायचे, इथनं पुढे जायचं नाही, तुम्हाला तुमच्या इथेच शांत होईल. म्हणून महाराज जीवनकाळाचे शेवटचे 13 महिने इथे राहिले आणि शेवटचा चतुर्मास महाराज इथे झाला. महाराजांच्या 12 महिने व्रत महाराजांना कळू लागलं की माझ्या शरीर आता क्षीण आहे, आता मी शरीर सोडायची माझी वेळ आलेली आहे, तर माझ्यासोबत जी दत्तमूर्ती आहे, माझं दत्त स्वयं दत्त आहे, त्याची पूजा सेवा कोण इथे करेल. तर महाराज असताना एरियामध्ये पूर्ण जंगल होतं, यायला जायला काही रस्ते नव्हते, काही नव्हते. म्हणून दत्तमूर्ती जी आहे ती नरसोबावाडीला पाठवणार होते महाराज. पण दत्त महाराजांना त्यांचा विचार आवडला नाही, म्हणून दत्त महाराजांनी महाराजांचे एक शिष्य योगानंद स्वामी गांडा महाराज म्हणून त्यांना स्वप्नदर्शनमध्ये सांगितलं की गांडा स्वामींना सांग की हे गरुडेश्वर स्थान मी पसंत केले, मला इथेच राहायचे, माझे इथे मंदिर बांध. ज्याप्रमाणे वाडी आहे, गाणगापूर आहे, त्याचप्रमाणे हे स्थान हळूहळू गुजरातमध्ये हे होईल. म्हणून महाराजांनी गांडा महाराज तिकडनं आले आणि स्वामींना सांगितलं. तर स्वामी म्हणाले की जसं दत्त महाराजांची इच्छा होईल त्याप्रमाणे दत्त मंदिर होईल. म्हणून वरती ठिकाणी महाराजांनी भूमिपूजन केलं आणि त्यांच्याकडे जी दत्तमूर्ती होती वरती त्यांनी स्थापना केली. आणि त्याच्यानंतर महाराज इथे आषाढ शुक्ल प्रतिपदा म्हणजे 1914मध्ये या ठिकाणी महाराज समाधिस्थ झाले. आपलं शरीर सोडलं, पण चैतन्य स्वामी महाराज इथे कायमस्वरूपी इथे आहे. आणि महाराज असताना एक नावेकरी महाराजांची खूप सेवा करायचा. संध्याकाळी महाराज पुराण प्रवचन करायचे. कोणी महाराजांचे भक्त आले असेल, आता पलीकडे कोणी आलं इथे येणार कसं, काही त्यावेळेला ब्रिज नव्हते, म्हणून तो त्याला ते घ्यायला जायचं, सोडायला जायचं, अशी सेवा करायचा. तर महाराजांनी शेवट त्याला विचारलं की आता मी शरीर सोडणार आहे, तुला काय आशीर्वाद पाहिजे? तर त्यांनी विचारलं, सांगितलं की मला तुमची पादुका हवी आणि मला तुमची पूजा करून माझं कल्याण करायचं, मला तुमची खूप जीवनपर्यंत सेवा करायची आहे. तर महाराज म्हणे पायामध्ये आजपर्यंत काही घातलेलं आहे, तुला काय देणार आता मी? तर तेव्हा महाराजांनी सांगितलं की नदी किनारी जातो तुला दगड मिळते ते माझ्याकडे घेऊन ये. तर त्याचप्रमाणे तो नदी किनारी गेला, त्याला दगड मिळाले आणि महाराजांकडे घेऊन आला. आणि महाराज म्हणजे स्वामी महाराज त्याच्यावरती उभे राहिले आणि कमीत कमी 1.5-2 तास उभे राहिल्यानंतर त्याला सांगितलं याची पूजा सेवा करशील तर तुझे कल्याण होईल. मग तो पादुका घेऊन आपल्या घरी गेला, नित्य नियमाने पूजा करत होता. महाराज समाधी झाल्यानंतर त्याला लक्षात आलं की जे मी एकटा पूजा करत राहिलो तर स्वामी फक्त माझंच कल्याण करतील, त्याच्यापेक्षा ही पादुका परत स्वामींच्या समोर ठेवेल. जे कोणी भक्त या स्वामींची पादुकाची सेवा करतील तर महाराज ते सगळ्यांचे पण कल्याण करतील. म्हणून त्यांनी परत समोर इथे पादुका आणून ठेवली. असा गरुडेश्वर तीर्थाचा महिमा आहे. अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त.
स्वामीचा पूजा अभिषेक सायंकाळ प्रसन्न राम मंत्र दिलं तर या ठिकाणी पूजा अभिषेक होतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. टेंबे स्वामींच्या समाधी मंदिरात आम्ही आलेलो आहोत. इथे टेंबे स्वामींची समाधी आहे. अधिष्ठान केंद्र इथे आहे त्यांचं.